अचलपूर तालुक्यात म्हणजे अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातल्या एकलासपूर या गावात गेलो. एकलासपूर जुन्या काळात जर एकलासपूरचा इतिहास पाहिला तुम्ही, हे शूरवीराचं गाव आहे. म्हणजे पानिपतच्या युद्धात इकडे फाटकर आले, चोपडे आले, याशिवाय जे चौधरी आहेत, गोरले आहेत, हे जे खास जुन्या काळातले सुभेदार प्रकारचे लोक या ठिकाणी नंतर येऊन मराठा आहेत ठिकाणी स्थापले आहेत. पण मराठ्याचा खास शोक जुन्या काळात ते होतं. आता कार्यक्रम लागला तो म्हणजे बैलजोडीचा. बैलजोडीचा शोक एवढा खतरनाक आहे, तुम्हाला कार्यकर्ता दाखवला मागं म्या कसा कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याचे मालक चालक दूरकरी असणारा माणूस सुमित पाटील दिवट्यात. पाटील, काही डसला हा किडा तुम्हाला शंकरपटाचा?
तो तर लहानपणापासून आहे, म्हणजे जेव्हापासून समजायला लागलं तेव्हापासून आपण या नादात आहे.
हां, बरं.
म्हणजे समजा 15 वर्ष तरी झाले या नादात आपण आहे.
आपलं वय वर्ष किती? 15 सांगून राहिले, म्हणजे 7 वर्षाचे असताना ज्या टाइमला समजलं.
आपलं 22. हा, म्हणजे जेव्हा समजलं तेव्हापासून आपण या नादात.
हां, बरं. मला एक सांगा, हे जे तुम्हाला आपलं पाठीमागचं खोळ उभं आहे, हे खोळ घरचंच आहे का कुठून आणलं आहे?
नाही, आम्ही हे बुलढाणा जिल्ह्याहून खरेदी केली होती.
हां,
बुलढाणा जिल्ह्याहून आम्ही समजा 8 ते 9 महिन्या अगोदर हे खोंड आणलं होतं इथे.
केवढ्यात आणलं होतं ते?
आम्ही 2,20,000 रुपयाची खरेदी केली होती.
2 लाख? मी आतलं 20-25 हजारात आणलं जाईल.
20,000 रुपये. नाही नाही,
मग 2,20,000 मला वाटते 350 बुलेटही येते.
भाऊ येते ना,
बरं, मला एक सांगा आता, हे एवढं मोठं कार्यकर्ता वागवा लागते, या कार्यकर्त्याची खाया प्यायची सोय, त्या कार्यकर्ता सुधरला आणि तुम्ही बारीक दिसून आले मुली आता तर.
त्याची सोय चालू आहे ना, म्हणून तर आपण बारीक होऊन राहिलो इथं.
बरं, काय काय असते खायला?
खायला तसं सगळंच आहे त्याला, म्हणजे त्याला आता दूध वगैरे पाजा लागते.
हम्म.
2 टाईम त्याला दूध आहे, 6 लिटर त्याला दूध आहे 2 टाईम.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानंतर त्याला सगळं जे कडधान्य असते त्याचं सगळं मिश्रणचा उंडा राहतो.
हम्म. हम्म.
म्हणजे जसं ज्वारी झाली, उडीद, बाजरा, गहू, मक्का, हे सगळं मिश्रण.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर खजूर खातो तो, 2 टाईम त्याला खजूर राहतो, 200-200 ग्राम.
म्हणजे ते तुम्ही खाता का नाही काही? तुम्ही खाता का नाही काही?
नाही, त्याचा तर चारतोच आम्ही, त्यातलं काही असलं तर आम्ही खाऊन घेतो.
हां, वा रे वा. म्हणजे त्या बैलाले चारता चारता एखादा माणूस कसं वाढता वाढता एखादा बक्का मारता बक्का मारता. बरं, मला एक सांगा आता, शंकरपटा शोक म्हणजे तुम्हाला एक शोक काय किडा डसेला आहे तो किडा आणि शोक असते, शोक शोक राहत आहे. कोणा कोणा ठिकाणी पाहायला लागले आता लोक?
आता खूप ठिकाणी समजा शंकरपट जेवढी झाले आपल्या इकडे तेवढा सगळ्या शंकरपटात आपण गेलेलो.
हम्म. हम्म.
आणि जेव्हापासून वासरू आणलं तेव्हापासून कोणत्याच शंकरपटातून आम्ही असं नाही की नंबर आणला नाही म्हणून, कुठून ना कुठून सगळ्या शंकरपटातून आम्ही नंबर तर आणलेलाच आहे, खाली कुठूनच नाही आलो.
हम्म. हम्म. हां
आता मोर्शी अंबाडाचा पट झाला तिथं पहिला गेला, बेलखेडला पहिला गेला, पिंपळगाव राजाला पहिला गेला, असे बऱ्याचशा ठिकाणी पहिले पहिले पण नंबर केले आणि नंतर पण बाकी दुसऱ्या तिसऱ्या नंबरात आपण राहिलेलो आहे.
हां हां. हम्म. हम्म. बरोबर. याचं नाव फायटर.
हां,
हा कार्यकर्ता एकटा, जोड कोणती असते याची?
जोड तसे खूप राहतात त्याला, म्हणजे स्पेसिफिक एक जोड राहत नाही.
हम्म.
आणि जोड बुलढाण्यातले राहते, जे जो बैल चांगला पळून राहिला, आपल्याला दिसून राहिला की याच्यासोबत याची पावली वगैरे येईल, चांगला आपला नंबर होईल, त्या जोडसोबत आपण हकलतो.
हम्म. हां. किती दूर दूर लोक गेले आता लोक?
आतापर्यंत सगळ्या लांबचा प्रवास झाला आमचा सातारा.
कुठे?
850 किलोमीटर सातारा.
काय नाही नेलं तर याला?
टेम्पोमध्येच.
इतक्या दूर?
हो.
किती दिवस लागले जायला?
जायला आम्हाला एक दिवस एक रात्र.
बापरे. मग याचा भाकर तुकडा सोबतच नाही लागत असेल?
सोबतच, सगळं सोबत, माणसाचंही सोबत आणि बैलाचंही सोबत.
किती कार्यकर्ते होते सोबत?
कार्यकर्ते होते 5.
5 जण. हे तुमच्यासारखे संटे होते का कोणाचे लग्न गिग्न व्हायला का नाही आहेत?
हां. नाही, सगळे बिना लग्नवालेच.
म्हणजे पोरीने भेटून आले तर बैलजोडीचा शोक लावला करणं काय राजू, एकदम बेकार लोक आहे ते.
हो हो, बरोबर आहे.
म्हणजे लग्न नाही होऊन राहिलं म्हणते तर त्याच्यानं बैलजोडीचा शोक लागला. कार्यकर्ता आहे याला मग धुरकरी कोण राहते का स्पेशली दुसरा कोणी सांगता?
दूरकरी तर तसे खूप आहेत.
हम्म.
तसे दिलीपदादा गायकवाड झाले, पप्पूदादा सातपुते, सचिन पाटील आवार, हे आपले दूरकरी चांगले दूरकरी आहेत.
हम्म. हां हां. हम्म. बरं. आता कार्यकर्त्याला जरा जवळ जवळ सन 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 करे काही आता एखाद्याचं कांड नाही गेला ना?
नाही, अजून तर काही रेकॉर्ड आहे नाही.
हम्म.
तसा बैल थोडा गरमच असतो, पण त्यांना अजून तर कोणाला मारलं नाही सध्या.
हम्म. बरं, मला एक गोष्ट सांगा आता, एका इकडे जर आपण विचार केला की महाराष्ट्रभरात सध्या बैलगाडा शर्यतीची भल्ली क्रेज आहे, म्हणजे हे क्रेज दाखवायसाठी आहे का ॲक्च्युअल मनात काही फिलिंग असते?
हो.
जसं आम्हाला लय जण संध्याकाळी 8:30-9 वाजली की त्याच्या पोटात आग होते तिकडे जायची, तर हा एक शोक कोणत्या प्रकारचा आहे?
हा शौक म्हणजे बैलगाड्यात तेवढा क्रेज आहेच आणि सध्या आताच्या पिढीला तर जास्तच लागलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि बैलाची त्या क्रेजामुळं बैलाची किंमतसुद्धा खूप वाढलेली आहे. म्हणजे माणसं 50-50 लाखाचा जर बैल घेत आहे तर मग आपल्याला माहीत असायला पाहिजे तो शौक किती मोठा करत आहे म्हणून.
हम्म. तिकडे रशियन पाहतात लोक, इकडे तर खतरनाकच कार्यक्रम झाला. आपला कार्यक्रम असंच आहे भाऊ, कसा आहे ताकाला जाऊन भांडं लपवायचा प्रश्न नाही. मला एक सांगा तुम्ही आता पाटील, आता आपल्या भागात आपण पाहिल्या 5-6 वर्षात शंकरपटाची क्रेज होती. जुन्या काळात आपले एकलासपुरात चांगले शंकरपट भरत होते, म्हणजे दिवटे चौधरी ते शंकरपटा नावावर ओळखल्या जातात.
हो. हो.
तर ज्या पद्धतीनं शंकरपटात जर गेलं कोणा कोणा ठिकाणी लेखाचा काहीतरी थोडासा पॉईंटचा सेकंदाचा की नाही काहीतरी फॉल्ट होते, दगा फटका होते, असं तुमच्यासोबत काही झालं आहे काय?
हां. नाही, तसं तर सध्या आमच्यासोबत एकही वेळा झालं नाही म्हणा.
हम्म.
आणि कधी कधी आता स्वतःहून तर होत नाही, कधी कधी तांत्रिक अडचणीमुळे होऊ शकते.
हम्म.
ते कधी कधी केबल तुटून जातो, सेकंड पॉईंट दिसत नाही, हे ते होऊ शकतं.
हम्म.
आमच्यासोबत अजून तर काही तसं झालं नाही आहे.
हम्म. आमचं आता बोलणं चालू आहे तर जो कार्यकर्ता बसलाय आपला मागचा. बरं मला एक सांगा सुमित पाटील, नाद केला पण वाया नाही गेला असं एखाद्या वेळेस वाटलं काही की नाही? कसं आहे लय जणेला आहे बरं तो किळाट असेल पण 2-4 शंकरपट केले गेले का जे कुठे त्याचं बिस्कुट मुरून जाते, असं काही एखादा क्षण आहे का की बुवा जो माणूस अविस्मरणीय क्षण आहे एखादा?
अविस्मरणीय क्षण तर असे 2 आहेत समजा.
हम्म.
एक पेडगावचं हिंदकेसरी मैदान आणि त्यानंतर मोर्शी अंबाळ्यातला शंकरपट.
हम्म. हम्म.
पेडगाव हिंदकेसरी मैदानात आपला फर्स्ट टाईम आपण तिथं गेलो होतो बैलाला घेऊन.
हम्म.
तिथं 1000 गाड्याची नोंदणी होती.
किती?
1000 गाड्या.
अरे बापरे.
1000 बैलजोड्याच्या नोंदणीमधून 100च जोड्या गट पास करतात.
हां.
त्यात आपल्या बैलांना गट पास केला आणि सेमीमध्ये पण 5 फुटानं राहिला तर 2 नंबरवर उतरला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मोर्शी अंबाड्याचा पट तिथं आपण बैलानं पहिला नंबर केला होता.
हम्म.
तो क्षण आपण कधीच विसरू नाही शकत, कारण की त्या दिवशी बैल इज्जतीसाठी पळाला होता मोर्शी अंबाड्याला.
हम्म. अरे बापरे. हां.
<clears throat> तो क्षण तर आम्ही आजपर्यंत अजून विसरलोही नाही आणि पेडगावचा क्षण आम्ही अजूनही विसरलो नाही.
<clears throat> म्हणजे नाद केला पण वाया नाही गेला. लाख मोलाचा प्रश्न. 2,20,000 रुपयाला खोळ आणलं होतं. आजच्या तारखेत काय आली का की सोयरी गिरिक मागितला काय खांद्यानं आलता कोणी गिरेक? म्हणजे कसा लोक नजर ठेवतात, लय खराब शोक आहे हा. आजकाल म्हटलं गावातल्या पोरीले पोरगाने भेटणार, पण मा बैलाला जोडीदार कसा भेटेल यासाठी पुऱ्या महाराष्ट्रात लोक फिरतात. आला का असा का गिरेक आलता कोणी?
आला होता आम्हाला.
हम्म.
आम्हाला 15,75,000 रुपयात तो खोंड मागितला.
किती?
15.75मध्ये.
कुठचा आलता हा माणूस?
तो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमधून. त्याआधी आम्हाला 10 लाख रुपयात मागितलेला होता.
हम्म.
आम्ही पिंपळगाव राजाला पहिला नंबर केला तेव्हा आम्हाला 10 लाख रुपयात मागितला.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा आम्ही तिकडे सातारा गेलो होतो तेव्हा आम्हाला 15,75,000 रुपयात खोंड मागितला होता, पण आम्ही दिला नाही.
हम्म. आता लोक तुम्हाला हे जो शंकरपटाचा शौक आहे, जुन्या काळात कसा तमाशा असले की आमचे बुडे बाडे या गावातून त्या गावात, म्हणजे एकलासपुरातला बुडा तिकडे धामणगावात जाय, नाही तिकडे सावडीत जाय, तिकडे वडगावात जाय. जुन्या काळात तमाशे ते नाटकं आहेत. तर आज लोक लई ठिकाणी शंकरपटात गेले तर किती लाख रुपयाचा बैल पाहिला किंवा किती लाख रुपयापर्यंत जोडी पाहिली तुम्ही?
जोडी पाहिली आम्ही 3 कोटी 61 लाख रुपयाची.
ऐकला का भाऊ शब्द? 3 कोटी 61 लाख रुपयाची बैलजोडी असते. म्हणजे हे जिवंत कोणा गावाचं?
बकासूर म्हणजे बैलगाडा क्षेत्रातला जो देव म्हणून ओळखला जातो, आपला बकासूर.
हां हां
बकासूर 3 कोटीमध्ये मागितलेला होता, मालकाने बैल दिला नाही.
हां हम्म.
आणि 61 लाखाचा रणजित निंबाळकर सरांचा सर्जा हा 61 लाख रुपयाचा खोंड होता, त्यांनी खरेदी केलेला होता.
हां हम्म.
हा 3,61,00,000 रुपयाचा आम्ही जोडी बघितलेली आहे. 3 करोड 61 लाख.
3 करोड 61 लाख रुपयाची एक बैलजोडी, ज्याच्या दारी आली एखादी सेकंड हँड गाडी तो तिले सकवून संध्याकाळ झाडी म्हणजे पुसपास करी. असा हा शेतकऱ्याचा रंगेल नाही म्हणत मी, एक खानदानी शोक आहे, रक्ते तो बात करते. हा चेहरा पाहिला, ते बैल सुधरेला आहे जरासं, त्यातलं दूध गीत खारीक खोबरं खात जा, आपल्या लग्न करावं लागते या बैलजोड्या भरोशावर. एखादी पोरगी भेटली तर भेटली. हा चेहरा आहे. सुमित पाटील आहेत आमचे दिवटे एकलासपूरचे. किती काय भाऊ बहिणी किती काय?
भाऊ आहे मोठा.
मोठा लग्न झाला त्याचा? तोही तसाच आहे अजून.
नाही, सध्या जॉबवर आहे.
बरं, मामाचं नाव काय?
मामाचं?
मामाचं नाव काय? मामा मामा मामा. हां,
मामाचं बाळू तोंडे.
बाळू तोंडे. पोराच्या मामकुळाचंही नाव सांगितलं आणि पोराचा पुरा परिचय दिला.
की नुसतं एक 15-16 लाख रुपयाचा एक बैल वागवणारा शेतकऱ्याची औलाद आहे आणि आता पौलाद झाली आहे. बैलगाडीचा शौक लयच खतरनाक आणि त्या खतरनाक शोकाचा एक खतरनाक प्राणी तुम्हाला दाखवला. आपली मुलाखत कशी वाटली? मुलाखत काय जी चर्चा होती, आपली बोली भाषा gavran_90 नाही. बैलगाडी शर्यत जर म्हटलं तर मला तर आहेच आहे, माझा कार्यकर्ता आहे, मतलब पोरगा आहे, पाचव्या वर्गात आहे, त्यालाही बैलगाडीचा शौक आहे. रक्त तो बात करते, खानदानी शौक आहे भाई. मुलाखत कशी वाटली, काही प्रश्न असतील नक्की विचारा. खाली नंबर टाकलाच आहे आपला. जय हिंद, जय महाराष्ट्र. राम राम करा.
राम राम.
हा पोरगा आहे लग्नाचा.